बाई नमस्कार.
हा, नमस्कार.
जाऊ द्या.
हा.
बाई, तुम्हाला आता काय सांगायचं?
काय हो?
या गाढवांना कळत नाही.
नाही तर काय हो?
आणि यांना समजणार पण नाही.
हा ना.
मूर्ख वेडे आहेत बाई ते वेडे.
हा.
बाई, हे आमचे ठाकरे साहेब आहे ना, आमच्या कुऱ्हाड गावातून श्रीमंत पुढारी.
हा. हा. येस का?
आमचे जे पैलवान साहेब आहेत, त्यांना खुराक घेण्यासाठी पैसे तेच देतात.
हो. हा का?
हा, आणि गावातून जे सिमेंट
ते पैलवान दादा आहे ना, त्यांना खुडा खाण्यासाठी पैसे.
हा.
खुराक, खुराक.
हा, खुराक.
खुराक. हा.
मग तो का खुराक खा?
खुराक बाई.
आणि एक छोटीशी जाहिरात द्या त्या बाईला.
कुठली?
त्या बाईले म्हणा, कुराड गावना आजूबाजूला ज्या येड्या बाबुईना झाड आहेत ना, यासनीच लायलेत म्हणा.
भलता जोडतील रे त्या तुले.
नुसती झलक.
बाई, श्रीमंत पुढारी.
हा. हो.
गावात जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड पाहिले, त्यांनीच बनवून दिले.
हा. हा का?
हा बाई, श्रीमंत पुढारी आहे.
हा.
पण आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार,
टाळ्या वाजाडू नका, टाळ्या वाजाडू.
थांब रे, आमच्या कुऱ्हाडच्या लोकांनी विचार केला.
हा.
बसा, खाली बसा. कोणी वाणीत पुरा बसेल.
बाई, आमचे पैलवान मंडळीने सुद्धा विचार केला की आपले ठाकरे साहेब पुढारी चांगले आहेत, म्हणून सर्व कुऱ्हाड गावाच्या लोकांनी मिळून त्यांच्या हातात दिलेले बाई.
हा. हो. हा. हा का?
गावाची सत्ता, पुढाकार त्यांच्या हातात दिलेले आहे.
हा, बर बर.
हा,
नाही, मी हात मानी जरा हो.
गावाची सत्ता, पुढाकार.
नाही बो, कोण कसं या
अरे गावाची सत्ता,
नाही नाही, मी भले असं दूरतून देखले
सत्ता, सत्ता.
पैलवान लोक आहेत होत्या यार.
हा, नमस्कार.
का बाई?
हा
हा.
बाई बाई, असं ना.
हा हा
आव बडवीन आले आटे कोणा.
हा.
अरे त्याला डोस द्या, हो डोस द्या. हा, नमस्कार बाई.
हा, नमस्कार.
बरे जाहीर आहे ना?
काय?
यंदा ना वरीस?
हो.
हा, बरे जाहीर आहे ना.
हा.
मागे त्रास होय ना होता का?
ए!
मागे लॉकडाऊन मग.
शाही सुपारी दे नाही आपले.
हा, लॉकडाऊन मग त्रास
अहो, मागे ना मोठा आजार होता.
मोठं येलं का आजार?
ए, आजार.
हा हा हा.
महामारी.
कोण माय मारी?
ए, महामारी.
हा हा, त्या मोठ्या मान मान मान.
ए, महामारी आजार येल होता.
कोणता आजार होता बाई तो?
करुणा.
हा,
करुणा.
कराव कधी मध्ये डिझाईन ना
काय विना
कथा करायला चालना.
काय विना काय सांगणार ते मूळ नाही ना.
हा ना.
नको बाई त्यांना ऐकू नको, त्यांना ऑपरेशन होईल त्यांना.
हा.
हा मी असं आहे का?
बरं बाई, मला असं म्हणायचं आहे, विनोदाची गोष्ट आहे, तो लहान आहे, बसून बसून आगतो तो, जाऊ द्या.
हा. काय हो? हो. हा.
बरं माझं म्हणणं असं आहे,
काय हो?
मालकीन तुम्हीच आहे.
हो.
बरं मला असं म्हणायचं आहे, तुम्ही सुपारी केवढी आहे?
एवढी तुम्हाला खायची का?
सोपारीने सोपारा येत असता बा. ते विचारले का कच्ची का बुजेले काय माणूस आहे, सोपारीने सोपारा आहे.
सुधारणार नाही रे नालायक कोण तुम्ही, नाही सुधारणार तुम्ही रे.
तुम नहीं सुधरे तो हम कहाँ से सुधरे? काय चाल
बाई
हा.
ही बाई मालिकेने का
हा.
आता बोकला मग बोट का राहणार आहे.
तुमसारखा पाप ते का तू?
बाई तुम्ही शहाणे आहात, हे नालायक आहेत.
हा. हो. नाही तर काय हो?
बाई तुम्ही एक काम करा, तुम्ही यांचं सोडा.
हा. काय हो?
आणि अर्धा तास सोडूच नका मला, सोडूच नका.
नालायक.
नालायक नाही आम्ही बडवायच बडवा.
बाई हे बघा,
हा. काय हो?
मला एक म्हणायचंय, प्रेमाच्या खातीर थोडं जाऊ द्या.
काय हो? हा.
पाहिले म्हणे कुशाल जाऊ द्या म्हणे, आणि जर त्रास होय ना मग.
मूर्ख बाई, आम्हाला शाही सुपारी द्यायची, आम्ही गावातून कार्यकर्ते, गावाचे पुढारी आहे.
हा. हा. हा.
हा, एकूण कलाकार किती आहे बाई?
45.
हो येडा 50 ले 5 कमी.
पण
नाही
आता
या अजून शाळा शिकेल नाही काही नाही, काही नाही. 50 ले 5 कमी ना. अरे 55 ले 10 कमी.
जा. होय आता.
मूर्ख नालायक. बाई सुधारणार नाही ते.
हा. नाही तर काय हो?
बाई तुम्ही शहाणे आहात, 45 कलाकार आहे आणि लेडीज
हा. हो. हा.
आणि लेंड्या कितल्या आहेत?
लेडीज
हा लेंडीस.
अहो एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, अशा 10 मुली आहेत मला.
हा खाल्ली बटे दाबा गॅस पोर पोर खाल्ली.
10 मुली आहेत. ए!
हा
एका खाली एक अशा 10 मुली.
10 मुली आहेत. हा.
खाल्ली बटी दाबाई गई.
ए!
हा तर बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार आणि आमच्या गावात आल्यानंतर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही.
हा. हो. मग
तुम्हाला जे पाहिजे ती सोय व्यवस्था आमच्याने होईल.
हा.
पण बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणारच आणि शाही सुपारी दिल्यानंतर आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती व्यवस्था पाहिजे ती सोय आम्ही करणारच आहे.
हा. हा.
का रे दोरले करायला लागस का तुला? का रे दोर येणार तो रे.
तो ये मला वाटलं म्हणतं मेनतार धरली ना का काय?
आणि मग
या दांड्या चालू आहेत ना.
कांड्या नालायक कुठले मूर्खाचे बाप. तर बाई आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणार आणि आमच्या गावात आल्यानंतर तुमची सोय व्यवस्था आम्हीच करणार.
हा. हो. हा.
60 60 60 60.
हा नाही ते 70 सांग.
कुराड.